Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
नियमांचं पालन करून सर्व सण उत्सव साजरे करण्याच्या DYSP Ashwini शेंडगे यांच्या सूचना. सर्व सण उत्सव नियमांचे पालन करून साजरे करण्याचा DYSP Ashwini शेंडगे यांनी दहिवडी तालुका माण येथील आयोजित बैठकीत दिला. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशोत्सव, राजे उमाजी नाईक जयंती, ईद ए मिलादच्या आयोजन बैठकीत शेंडगे यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व कर्मचारी, शांतता कमिटी सदस्य, तंटामुक्ती सदस्य, विविध मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आदींची प्रमुख उपस्थिती होती. गणेशोत्सव काळात सर्वांना नियमांची माहिती व्हावी व नियमभंग होऊ नये म्हणून ही बैठक घेण्यात आली असल्याचं सांगून गणेश मंडळांनी रीतसर नोंदणी करावी. गणेश विसर्जनसाठी यंदा पाण्याची मोठी उपलब्धता झाली असल्याचं अश्विनी शेंडगे यांनी सांगितले. पाण्याची उपलब्धता असली तरी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून काळजी घ्यावी. मानकठावमधील पोलीस पाटलांचे काम सर्वोत्कृष्ट आहे. गावे स्वयंभू होण्यासाठी सणाच्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत. भक्तीच्या मार्गाने शक्ती निर्माण करावी. अटीशर्तींचं पालन करून सण उत्सव साजरे करावेत. डीजेचा वापर टाळून पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. इतर खर्च टाळून सुरक्षेसाठी CCTV बसवावेत. या काळात जास्तीत जास्त सामाजिक उपक्रम राबवावेत. महाप्रसादातून विषबाधा होऊ नये याची खबरदारी घ्यावी. लेझर लाईटच्या वापरावर बंदी घालण्यात आली आहे. जाती धर्मामध्ये द्वेष निर्माण होऊ नये अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे म्हणाले, आदर्श गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावेत. यंदा देखील उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळ स्पर्धा राबवण्यात येणार आहे. यातून 3 क्रमांक काढून पुरस्कार देण्यात येणार आहे. सतीश मडके म्हणाले, सर्व धर्म समभाव जोपासण्यासाठी सण साजरे केले जातात. ही परंपरा जोपासण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. प्रशासनाच्या सूचना पाळूनच शांततेत सण साजरे करावेत. शांतता कमिटी सदस्य रावसाहेब देशमुख म्हणाले, पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याच्या उद्देशाने गावातील कुंभारांना रोजगार मिळू लागलाय. अष्टविनायक दर्शनाची सोय बिदाल गावात करण्यात आली आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. महावितरणचे RV Daware, panchayat समितीचे कृषी अधिकारी किरण उदमले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे RB Sayyad, परिवहन महामंडळाचे कुलदीप डुबल यांनी आपल्या सूचना मांडल्या. यावेळी गावोगावचे सरपंच, पोलीस पाटील, विविध उत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आप्पासाहेब गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
शांतता समितीच्या बैठकीकरता उपस्थित असलेले या पोलीस स्टेशनचे सहाय्यक प्रभारी अधिकारी श्री सोनवणे साहेब, पंचायत समिती कृषी विभागाचे अधिकारी, महावितरण विभागाचे अधिकारी, बांधकाम विभाग, त्याचबरोबर इतर सर्व प्रशासकीय अधिकारी, शांतता बरोबर समोर उपस्थित असलेले आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, सरपंच, पोलीस पाटील, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि आजची ही बैठक खऱ्यानं आयोजित असलेले असे त्याच्यामध्ये तरुण वर्ग जो उपस्थित आहे तो गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी. खरं तर गणेशोत्सवाच्या या पार्श्वभूमीवरती सर्वच ठिकाणी सर्व स्तरावरती शांतता समितीच्या बैठका ज्या आयोजित केलेल्या आहेत, उपविभागीय स्तरावरती मान आणि खटाव या दोन्हीही पोलीस स्टेशन, ह्या दोन्हीही विभागातल्या चारही पोलीस स्टेशन म्हसवड, दहिवडी, वडूज आणि औंध यांच्याकरिताची एक विभागीय स्तरावरती एकच बैठक आयोजित करावी अशी खरे तर सूचना होती. परंतु मी आवर्जून हे सांगितलं की या ठिकाणी जर आपण एक बैठक आयोजित केली तिथे येणारी संख्या ही मर्यादित असेल आणि लोकांना खूप लांबून यावं लागेल. त्यापेक्षा ज्या वेळेला पोलीस स्टेशन स्तरावरती ही बैठक आपण आयोजित करतोय तीच यासाठी खरं तर मी सर्वच पोलीस स्टेशन स्तरावरती ही बैठक आयोजित करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार वडूज पोलीस स्टेशन हद्दीत वडूज, मायणी, आज औंध पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पुसेसावळी, औंध या ठिकाणी, त्याचबरोबर आजची ही तिसरी बैठक आपली दहिवडी पोलीस स्टेशन अंतर्गत होणार आहे. तर या बैठकीमध्ये सर्वात महत्वाचे मला वाटतंय मी येण्यापूर्वी आम्हाला यायला खरं तर थोडासा लेट झाला त्याबद्दल आणि आपल्याला बऱ्याच वेळ वेट करावा लागला, त्यासाठी सर्वात प्रथम मी दिलगिरी व्यक्त करते. काही अपरिहार्य कारणामुळे आणि कोर्टाच्या कामकाजामुळे थोडासा वेळ झाला, परंतु आपण सर्वजण खूप संयमाने इथे बसलेला आहात आणि ज्या प्रशासनाच्या सूचना आहेत त्या सूचनांची माहिती करून घेत आहात, ही खरं तर खूप चांगली गोष्ट आहे आणि हे खरंच मुळात हे लक्षण आहे की आपण नियम पाळणारे लोक आहात. हे याच्यामध्ये प्रतीकच हे खरं तर दर्शवतं की आपल्या सर्वांना नियमांची माहिती व्हावी आणि ते नियम आपल्यापर्यंत पोहोचावेत, जेणेकरून कुठल्याही नियमांचा कळत नकळत आपल्याकडून भंग होऊ नये या विचारसरणीची आपण सर्व मंडळी आहात. त्याबद्दल खरं तर आपलं सर्वांचं खूप खूप कौतुक आहे. त्याचबरोबर मागील वर्षी देखील हा गणेशोत्सव आपला आपला साजरा झाला. मागील वर्षी पुसेसावळीची घटना आपल्या समोर होती. गणेशोत्सव थोड्याच काळानंतर आपल्याकडे होता.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.